नमस्कार मंडळी, विभूती दर्शनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नवरात्रीचा चौथा दिवस, चौथी माळ. नवरात्रीचा चौथा दिवस यावर्षी 6 ऑक्टोबरचा आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विनायक चतुर्थी या दिवशी आलेली आहे. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी देवी कुष्मांडाचे पूजन केले जाते. ही चौथी माळ आहे आणि या चौथ्या माळीचा रंग नारंगी रंग आहे, जो वेगवेगळ्या रंगाने ओळखला जातो. त्याला ऑरेंज कलर म्हणतात, त्याला संत्रा कलर सुद्धा म्हणतात आणि त्याला थोडाफार केशरी रंगासोबत मिळता जुळता असणारा रंग म्हणून सुद्धा ओळखले जातं. त्यानंतर चौथ्या माळीला मंत्र कोणता म्हणायचा आहे आणि चौथ्या माळीचा नैवेद्य कोणता आहे तर पुढे व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. कुष्मांडा देवीचे खास वैशिष्ट्य म्हणजे असं म्हणतात की कुष्मांडा देवीने आपल्या स्मित हास्यामुळे या ब्रह्मांडाची उत्पत्ती केली. कुष्मांडा या नावाचा अर्थ होतो कोहळा आणि कोहळ्यात खूप बिया असतात आणि प्रत्येक बीमध्ये अनंत कोहळे निर्माण करण्याची क्षमता असते. हे पुनरुत्पादनाचे, निर्मितीचे आणि अनंत अस्तित्वाचे दर्शक आहे आणि कुष्मांडाप्रमाणेच देवीमध्ये संपूर्ण विश्व सामावले आहे. हे देवीचे रूप आपल्याला निर्मितीची ऊर्जा देते. ज्याप्रमाणे देवीने ज्यावेळेस सृष्टीचे अस्तित्व नव्हते, चारी बाजूला अंधार पसरलेला होता, तेव्हा देवीनेच आपल्या स्मित हास्यामुळे ब्रह्मांडाची रचना केली होती, म्हणून ती सृष्टीची आद्यशक्ती आहे. आणि कुष्मांडाच्या उपासनेमुळे भक्तांना त्यांच्या आजारापासून, त्यांच्या कष्टापासून त्यांना दूर करण्याचा मार्ग कुष्मांडा देवी दाखवते. कुष्मांडा देवीचे स्वरूप अत्यंत सुंदर आहे. देवी अष्टभुजाधारी आहे आणि देवीच्या हातात बाण, चक्र, गदा, अमृत कलश, कमळ, कमंडलू, सिद्धी आणि निधीची माळ आहे आणि या देवीचे वाहन सिंह आहे. त्यामुळे नवरात्रीच्या चौथ्या दिवशी या देवीचे पूजन आणि उपासना अतिशय मनोभावाने करा. मग उपासना कशी करायची तर सकाळी लवकर उठून नित्यकर्म आटोपल्यानंतर दुर्गा देवीच्या चौथ्या रूपाचे म्हणजे कुष्मांडा देवीचे पूजन करायचे आहे. यथाशक्ती आपल्या आपल्या पद्धतीनुसार, परंपरानुसार देवीचे पूजन करावे. आणि कुष्मांडा देवीला प्रिय असणारा रंग नारंगी रंग आहे, म्हणून या दिवशी देवीला नारंगी रंगाच्या फुलांची माळ अर्पण करावी. तसेच या दिवशी नारंगी रंगाचे महत्त्व आहे, तर त्यामुळे नारंगी रंगाचे वस्त्र परिधान करून पूजा केल्यामुळे त्याचं जास्त फळ मिळते. नवरात्रीच्या नवरंगांना खूप महत्त्व आहे. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की प्रत्येक दिवशी वेगवेगळे रंग आहे तर याचं महत्त्व काय आहे? आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं, प्रत्येक रंगाचं एक वेगळं महत्त्व आहे, प्रत्येक रंगाचं एक तत्व आहे आणि ते तत्व माणसाला सुद्धा लागू होते. कारण प्रत्येक व्यक्तीमध्ये 7 चक्र आहेत आणि त्या 7 चक्रांना कुंडलिनी म्हणून ओळखलं जाते. तर हे सर्वांना माहीत आहे की कुंडलिनी काय आहे किंवा प्रत्येक व्यक्तीच्या शरीरामध्ये, स्त्री असो पुरुष असो, त्यांच्या शरीरामध्ये 7 चक्र आहेत आणि त्या 7 चक्रांना वेगवेगळे रंग आहे. जर तुम्ही त्या त्या रंगाचे वस्त्र परिधान केले तर ते चक्र ॲक्टिव्ह होण्यासाठी किंवा ते सक्रिय होण्यासाठी मदत होते, म्हणून या रंगांना विशेष महत्त्व आहे.
त्यामुळे नवरात्रीच्या चतुर्थ तिथीला म्हणजे चौथ्या दिवशी नारंगी रंगाचे वस्त्र घालून कुष्मांडा देवीचे पूजन करावे. पूजा विधी झाल्यानंतर कुष्मांडा देवीला प्रसन्न करण्यासाठी एक मंत्र जाप करायचा आहे. तो मंत्र कोणता आहे? तर तो मंत्र असा आहे, ओम देवी कुष्मांडाय नमः. या मंत्राचा जाप देवीचे पूजन झाल्यानंतर करायचा आहे. आरती कथा वाचन झाल्यानंतर एक माळ या मंत्राचा जाप करायचा आहे. त्यासोबतच देवीचे पूजन सुरू करण्याआधी या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राने देवीच्या पूजनाला सुरुवात करायची आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये कोणी बिमार व्यक्ती असेल, त्यासोबतच तुमच्या घरामध्ये कधीही बिमारी येऊ नये, कोणावरही कोणतं संकट येऊ नये यासाठी त्या बिमार व्यक्तीने या मंत्राचा जाप करावा. त्यासोबतच घरातील स्त्रीने या मंत्राचा जाप करावा आणि पुरुषांनी सुद्धा या मंत्राचा जाप करावा. तुम्ही जर जाप कराल तर त्याचा परिणाम तुमच्या मुलांवर होतो, कारण मुलं पूजापाठ करू शकत नाही, करतात मुलं, पण मुलं हे खूप चंचल असतात, त्यामुळे ते पूजेमध्ये जास्त वेळ बसू शकत नाही आणि त्यांच्या हितासाठी, त्यांच्या संरक्षणासाठी, त्यांच्या विकासासाठी कुष्मांडा देवीचे पूजन, मंत्रजाप आई वडिलांनी नक्की करावा. कारण कुष्मांडा देवी ही रोगापासून मुक्ती देणारी आहे. त्यामुळे रोगापासून मुक्ती, सुख, समृद्धी आणि प्रगतीकडे नेण्यासाठी या देवीची उपासना नवरात्रीच्या चौथ्या दिवशी करावी. तर चौथ्या माळीला देवीला नैवेद्य कोणता दाखवायचा आहे, भोग कोणता दाखवायचा आहे? तर चौथ्या दिवशी मालपुव्याचा नैवेद्य दाखवला जातो आणि तुम्हाला जर शक्य नसेल तर मग तुम्ही खीरपुरीचा, चणे आणि गूळ याचा सुद्धा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता, कारण देवीला चणे आणि गूळ अतिशय प्रिय आहे. त्यामुळे देवीच्या पूजनामध्ये आणि देवीच्या प्रसादामध्ये चणे हे गूळ असते. आणि त्यासोबतच पांढऱ्या रंगाची आणि पिवळ्या रंगाची मिठाई किंवा मग एखादा पदार्थ घरी बनवून तुम्ही देवीला त्याचा भोग दाखवू शकता. तसेच या दिवशी विनायक चतुर्थी सुद्धा आली आहे आणि विनायक चतुर्थी आल्यामुळे या दिवशी आपल्याला श्री गणेशाचे पूजन सुद्धा करायचे आहे आणि विनायक चतुर्थीचं व्रत सुद्धा करायचं आहे. तर मान्यतेनुसार ज्याप्रमाणे गणपती आगमन झाल्यानंतर लगेच ज्येष्ठा गौरी येते. ज्येष्ठा गौरी ही आपल्या मुलाच्या, भावाच्या भेटीला येते आणि 2.5 दिवस राहून विसर्जित होते. त्याचप्रमाणे नवरात्रामध्ये दुर्गा मातेचं आगमन झाल्यानंतर श्री गणेशजी त्याच्या आईच्या भेटीला किंवा मग बहिणीच्या भेटीला येते. देवीचं आणि गणेशाचं नातं काय, तर हे म्हणणं प्रत्येक ठिकाणी वेगळं आहे. कोणाला वाटते देवी ही गणेशाची आई आहे, तर कोणाला वाटते देवी ही गणेशाची बहीण आहे. तर त्यामुळे आपापल्या भागामध्ये जे वाटत असेल त्यानुसार या व्हिडिओचा संदर्भ घ्यावा. त्यामुळे आपल्या आईच्या भेटीला गणपती येते, त्यामुळे गणपतीचं पूजन केलं जाते आणि गणपतीच्या नावाने व्रत ठेवले जाते. तसंही विनायक चतुर्थी असो, गणेश चतुर्थी असो, गणेश चतुर्थीचं व्रत केल्या जाते आणि नवरात्रामध्ये आलेली गणेश चतुर्थी, विनायक चतुर्थी अत्यंत महत्त्वाची असते, कारण गणपती हे आपल्या आईच्या किंवा बहिणीच्या भेटीला येत असतात, त्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा पाहुणचार केला जातो आणि गणपतीला प्रिय असणारे मोदक हे त्यांना नैवेद्य म्हणून दाखवले जाते. म्हणून नवरात्रीच्या चौथ्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, त्यांच्या कल्याणासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी, शिक्षणासाठी, त्यांच्या उन्नतीसाठी, नोकरीसाठी, व्यवसायासाठी आणि त्यांच्या विकासासाठी कुष्मांडा देवीचे आणि श्री गणेशाचे पूजन करावे, त्यासोबतच व्रत करावे आणि गणपतीला आणि देवीला प्रसन्न करावे. तर अशा प्रकारे नवरात्रीच्या चौथ्या दिवशी पूजन करायचे आहे आणि देवी कुष्मांडाला आणि गणेशजीला आपली भक्ती अर्पण करायची आहे. तर देवीचा रंग आहे नारंगी रंग. देवीचा मंत्र तुम्हाला सांगितलेला आहे. देवीला नैवेद्य कोणता दाखवायचा आहे तर मालपुव्याचा नैवेद्य जर शक्य होत असेल तर दाखवावा, अन्यथा आपल्या घरी बनवलेला खीरपुरीचा किंवा चण्याचा नैवेद्य दाखवला तरी चालेल, चण्याचा आणि गुळाचा नैवेद्य. आज देवी कुष्मांडाचं पूजन होणार आहे, तर त्यामुळे कुष्मांडा देवीचा मंत्र अवश्य जाप करावा. यासोबतच दुर्गा सप्तशतीचा पाठ जर तुम्ही करत असाल तर याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे, जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. श्री दुर्गा सप्तशतीच्या पाठामध्ये देवीच्या विविध रूपांचे मार्कंडेय ऋषींनी वर्णन केलेले आहे. पौराणिक कथेनुसार सर्व देवी देवता एकीकडे आणि दुर्गा देवी एकीकडे. देवीचं इतकं सामर्थ्य सांगितलं आहे की ज्यावेळी ब्रह्मांडाची निर्मिती झाली नव्हती तर त्यावेळी ब्रह्मांडाची निर्मिती करण्यासाठी आधी देवीला स्वतः जन्म घ्यावा लागला. सूर्यग्रहांनी बनणारी आकाशगंगा देवीने निर्माण करून या जगाची निर्मिती केली. म्हणून कुष्मांडा देवीला विश्वाची निर्मिती करणारी मूळ शक्ती म्हणून ओळखलं जाते. ही देवी सूर्यमालेत निवास करते. असं म्हणतात की देवांमध्ये सूर्यदेव हे सर्वात तेजस्वी आहे, त्यामुळे त्यांच्याकडे जाण्याची क्षमता प्रत्येक देवतेजवळ नाही आहे. ती क्षमता कुष्मांडा देवीजवळ आहे, म्हणून ते सूर्यदेवाजवळ निवास करते. अशा पद्धतीने मान्यतेनुसार नवरात्रीच्या चौथ्या दिवसाची कुष्मांडा देवीची कथा सांगितलेली आहे. नवरात्रीचा पाचवा दिवस, पाचव्या दिवशी ललिता देवीचे पूजन केले जाते. पाचव्या दिवसाची माळ कोणती, पाचव्या दिवसाचा रंग कोणता, नैवेद्य कोणता दाखवायचा आहे, प्रत्येक दिवसाचा वेगवेगळा रंग, प्रत्येक दिवसाचा वेगवेगळा नैवेद्य. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये वेगवेगळ्या देवीचं पूजन केलं जाते. तर पाचव्या दिवसाची देवी कोणती आहे, तर यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढल्या व्हिडिओमध्ये पाचव्या दिवसाची संपूर्ण माहिती देणार आहे, त्याचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. कारण नवरात्रीचा पाचवा दिवस हा खूप महत्त्वाचा असतो. या दिवशी पंचमी असते आणि पंचमीला विशेष करून देवीची ओटी भरल्या जाते. पंचमी तिथीवर स्कंदमाता देवी आणि ललिता देवी या दोन्ही देवींचं पूजन केलं जाते. पूजन कसं करावं, का करावं याची संपूर्ण माहिती मी पुढल्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट्स करून विचारू शकता. नवरात्रीमध्ये बऱ्याच जणांना खूप काही समस्या निर्माण होतात, बऱ्याच जणांचा घट चांगला उगवला नसेल, कुणाचा दिवा विझला असेल, कुणाला पाळी आली असेल किंवा नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये वेगवेगळ्या कारणांनी कुणाची पूजा खंडित झाली असेल तर अशा वेळी काय करावं, तर या संदर्भातली माहिती विचारायची असेल तर कमेंट्स करून विचारा. जर जास्त कमेंट्स असतील तर त्या सर्व कमेंट्सवर मी एक व्हिडिओ बनवेल आणि तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देईल. त्यामुळे पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये नवरात्रामध्ये देवीची ओटी कधी भरावी, कशी भरावी आणि देवीच्या ओटीमध्ये साहित्य कोणकोणतं हवं या संदर्भातली संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करून सांगा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ इतर लोकांपर्यंत सुद्धा शेअर करा. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.